बेळगाव दक्षिण, उत्तर आणि बेळगाव ग्रामीण मंडळाच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर हा विशेष मोर्चा जे काँग्रेस सरकारनं प्रत्येक वस्तूंची दरवाढ केलेली आहे व त्याचप्रमाणे संविधानचा अपमान करायचा प्रयत्न केलेला आहे, कारण जे काही अ, मुस्लिम लोकांना चार पर्सेंट रिझर्वेशन दिलेलं आहे, फक्त एक समाजाला त्यांनी अ, उपयोग करून बाकी समाजावर अन्याय केलेला आहे. जनविरोधी सरकार आहे. म्हणजे कधीही जना जनाच्या बाबतीमध्ये हे सरकार नाही आहे, जनविरोधी सरकार आहे. आणि विशेष करून त्यांनी गॅरंटी बरोबरच अजून एक आत्महत्या गॅरंटी सुद्धा दिलेली आहे. तर आपण बघतो आहोत, तर अभिवृद्धी तरी एक पर्सेंट पण नाही, पण अन्याय आणि लोकांच्यावर अत्याचार, महिलांवर अत्याचार अशा अनेक प्रकारे असा स- काँग्रेस सरकारच्या अवधीमध्ये होत आहेत. तर आम्ही सिद्धरामय्यांना विनंती करतो, तुम्ही दरवाढ ही आत्ताच्या आता मागं घ्या, नाहीतर तुम्ही हे सरकार सोडून चलते व्हा. कारण तर फक्त आम्ही सांगायचं एवढंच, आज आम्ही जिल्ह्यामध्ये प्रतिभटना करत आहोत, तर असंच मंडळ वाईज सुद्धा आणि वार्ड वाईज, तालुका वाईज, खेड्यांवाईज सगळीकडे मी प्रतिभटना करणार आहे. हे जे दरवाढ आहे हे जर तुम्ही मागं घेतला नाही तर हे निरंतर प्रतिभटना आमची अशीच राहील व जोपर्यंत तुम्ही मागं घेणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार आहे. हे आम्ही या संदर्भात सिद्धरामय्याला सांगू इच्छितो.